नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. हे आहे चटपटीत असं कैरीची चटणी, जे की करायला एकदम सोपी आहे आणि खायला तर एकदम मस्तच लागते. मग अशी चटणी करण्यासाठी मी इथं आमच्याच झाडाचे हे 3 कैरी, जे की पाण्यामध्ये अर्धा घंटा असं इथं भिजून ठेवलेली आहे आणि पूर्ण अर्धा घंटा भिजून ठेवल्यानंतर ह्या कैरीला आपल्याला व्यवस्थित असं इथं धुवायचं आहे. कैरीच्या पुढच्या भागाला थोडंसं चीक लागलेलं असतं आणि त्याच्यामुळं हे कैरी धुणं अत्यंत गरजेचं असतं आणि व्यवस्थित चोळून चोळून असं आपल्याला हे कैरी धुवायला पाहिजे. आणि इथं मी अशाच पद्धतीनं कैरी इथं धुवून घेतली आहे. आता हे कैरी धुतल्यानंतर मी ह्या सगळ्याच कैरीचं हे वरचं टोक इथं काढून टाकणार आहे, कारण हे चीक असलेलं टोक आहे आणि हे काढणं अत्यंत जरुरी आहे, म्हणून मी ह्याचे सगळेच टोक इथं काढत आहे. अर्धा घंटा कैरी भिजून घालायचं, मगच ते चटणीसाठी आपल्याला इथं वापरायचं आहे. आता कैरीचं टोक काढणं झाल्यानंतर आपल्याला हे सगळेच कैऱ्या छिलून घ्यायचे आहेत, म्हणजेच ह्याची वरची साल काढायची आहे. कैरीची साल हे काढलंच पाहिजे असं काहीही नाही, आपल्या मर्जीनुसार आपल्याला काढायचं असेल तर काढू शकता, नाही काढलं तरी पण चालेल. आता इथं मी तिन्ही कैरीचे साल हे काढलेले आहे आणि त्याचबरोबर मीडियम साईजचे 4 कांदे इथं मी घेतलेली आहे. आता एक मीडियम साईजची खिसणी आपल्याला इथं घ्यायची आहे आणि या खिसणीच्या साहाय्यानं आपल्याला कैरी आणि कांदा हे दोन्ही पण एकत्रच असं इथं खिसून घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता, आता मी इथं एक एक करत तिन्ही पण कैऱ्या इथं खिसून घेत आहे. व्यवस्थित आणि सावकाशपणे आपल्याला हे खिसायचं काम करायचं आहे, नाही म्हणलं तर हाताला लागण्याचीही शक्यता असते. आता तिसरी कैरी पण मी इथं खिसत आहे. इथं मी मीडियम आकाराची खिसणी घेतल्यामुळे त्याचा खिस हे एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. आता कैरी खिसायचं झालेलं आहे. आता त्याचबरोबर मी हे कांदे पण इथं खिसत आहे. त्याच कैरीमध्ये आपल्याला कांदे पण खिसून घालायचे आहेत आणि आपण इथं पाहू शकता, आता हे कांदे आणि कैरी एकत्र खिसणं झालेलं आहे. आता आपल्याला हे 2 ते 3 पाण्यानं व्यवस्थित असं इथं धुवायचं आहे. धुण्यासाठी मी इथं एक पातेलं घेतलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये हे खिसलेलं सगळंच खीस हे घालत आहे. पाहिजे तर तुम्ही फक्त हे एका पाण्यानंच धुवू शकता तरी पण चालेल, पण मी इथं हे 2 पाण्यानं धुतलेली आहे. आता आपण पाहू शकता किसमध्ये सगळं मी इथं पाणी घातलेली आहे आणि हातानं व्यवस्थित आपल्याला चोळून इथं धुवायचं आहे आणि धुतल्यानंतर चाळणीच्या साहाय्यानं हे पाणी सगळं इथं गाळून घ्यायचं आहे. आता 2 मिनिटापर्यंत मी व्यवस्थित हे सगळं किस चोळून घेतली आहे आणि आता याच्यातलं पाणी काढून टाकण्यासाठी मी इथं चाळणीचा वापर केला आहे. आता चाळणीखाली एक बाऊल पण ठेवली आहे. आता भांड्यातलं सगळंच किस मी या चाळणीत घालत आहे. आता असंच आपल्याला चोळून चोळून 2 ते 3 पाण्याने इथं धुवायचं आहे. आणि जेव्हा 2-3 पाण्याने धुवायचं होतं तेव्हा व्यवस्थित दाबून दाबून याच्यातलं सगळंच पाणी आपल्याला इथं काढून टाकायचं आहे. आता या चटणीला आपल्याला फोडणी टाकायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं कढईमध्ये 1.5 पळी तेल घेतलं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये 1 चमचा एवढं जिरे आणि मोहरी मिक्स असलेलं इथं घातलेली आहे. जिरे मोहरी तडतडले की गॅसवरून कढई आपल्याला खाली उतरून घ्यायची आहे आणि हे किंचित थंड होण्याचा आपल्याला वाट बघायचं आहे. आता कढईतलं तेल थंड होईपर्यंत आपल्याला इथं 1 चमचा मीठ, 2 चमचे लाल मिरची पावडर तसंच 2 चमचे गूळ एवढं प्रमाण हे तेलामध्ये घालून व्यवस्थित याला गोल गोल असं फिरवायचं आहे, जेणेकरून इथं आपल्याला गूळ हे पगळला पाहिजे. 2 मिनिटापर्यंत व्यवस्थित फिरवणं झाल्यानंतर इथं सगळंच गूळ आपल्याला पगळलेलं दिसेल आणि आपण इथं पाहू शकता. आता थंड तेलामध्येच आपल्याला हे सगळं कैरीचं किस इथं घालायचं आहे आणि सगळं घालून झालं की व्यवस्थित असं आपल्याला हे एकजीव असं इथं फिरवायचं आहे. मग ह्या चटणीला गरम करायची काहीही गरज नाही, फक्त हे थंड तेलामध्येच आपल्याला व्यवस्थित असं इथं एकजीव असं परतून घ्यायचं आहे. मग काय मंडळी, ही चटणी लगेच आता खाण्यासाठी इथं तयार झाली आहे. आता उन्हाळा चालू असल्यानं केलेल्या भाज्यांना फारशी अशी चव राहत नाही आणि शिवाय आपल्याला ताटाला तोंडी लावायला काहीतरी पाहिजे असतं. अशा ह्या चटणीसोबत आपण 2-3 चपाती सहज खाऊ शकतो. मग काय मंडळी, अशी कैरीची चटणी बघून सुटलं ना तोंडाला पाणी? करायला तर एकदम सोपी आहेच हो, शिवाय फ्रीजमध्ये हे आरामात 2 ते 3 दिवस सहज टिकते. मग काय मंडळी, एकदा करूनच बघा अशी चटणी, नक्की तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका चमचमीत रेसिपीसोबत.